आंबेगाव येथे मरुरे परिवाराच्या वतीने श्रीमद भागवत कथा यज्ञयाग सोहळा संपन्न. सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या कीर्तनाने सांगता. निलंगा तालुक्यातील आंबेगाव येथील दासराव यादवराव मरुरे परिवाराच्या वतीने काशी मामदे पूजन व ग्रंथपारायण वाचन व भागवत कथा यज्ञयाग सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याची सांगता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सह अध्यक्ष सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या शुभ हस्ते महाआरती व काल्याच्या कीर्तनाने झाली. या सोहळ्यात दररोज सकाळी दहा ते दोन वेदमूर्ती सतीश पुराणिक गेवराई उपस्थित ग्रंथपारायण वाचन व दोन ते पाच या वेळेत गेवराई तालुक्यातील राजपिंपरी येथील भागवत कथा प्रवक्ते भाऊसाहेब महाराज जोशी यांच्या उपस्थितीत भागवत कथा सोहळा संपन्न झाला. काशी मामदे पूजन हवन पुरुषोत्तम बाबुदेव जोशी निटुरकर यांनी केले व श्रीमद भागवत कथा यज्ञयाग सोहळा सांगते निमित्ताने सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते महाआरती व काल्याचे कीर्तन संपन्न झाले. महाप्रसादाने सोहळा संपन्न झाला. तसेच यावेळी दासराव मरुरे, उपसरपंच प्रवीण मरुरे, चेअरमन प्रमोद मरुरे, शिक्षक प्रशांत मरुरे आदीसह मरुरे परिवारातील सदस्यांनी सद्गुरू गहिनीनाथ महाराज औसेकर यांचे आशीर्वाद घेतले. या सोहळ्यात आंबेगावातील सर्व महिला, पुरुष, युवकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतल्याने गावात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या सोहळ्याला निलंगा विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अशोकराव पाटील निलंगेकर, काँग्रेसच्या डॉक्टर सेल जिल्हाध्यक्ष आरोग्यदूत डॉक्टर अरविंद भातांब्रे, निलंगा नगर परिषदेचे मुख्य अधिकारी गजानन शिंदे, मुख्याध्यापक सुरेंद्र धुमाळ, दापका सरपंच लाला पटेल, बसपूरचे चेअरमॅन गंगाधर दाजी चव्हाण, लोकमान्य शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विक्रम पाटील, शेनचे माजी सरपंच बालाजी मोगरगे, माधवराव पाटील अंबुलगेकर आदींसह निलंगा तालुक्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या सोहळ्याला उपस्थिती लावली होती.